शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात किल्ल्यांचे महत्त्व खूप जास्त होते किल्ले ही स्वराज्याची प्रबळ सुरक्षा व्यवस्था होती ज्यातून शत्रूंपासून स्वराज्याचे संरक्षण करणे लष्करी कारवाया करणे आणि सैन्यासाठी आश्रयस्थान मिळवणे शक्य झाले राजगड रायगड यासारख्या किल्ले राजधानी आणि प्रशासनाचे केंद्र बनले तर सिंधुदुर्गसारखे जलदुर्ग समुद्रावरून होणाऱ्या आक्रमणांपासून स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचे होते याच सिंधुदुर्ग किल्ल्याची भव्य प्रतिकृती पनवेलमधील ओरायन मॉलमध्ये उभारण्यात आली आहे दिवाळीत किल्ले बनवण्याची परंपरा आजही बच्चे कंपनी जोपासत आहे शहरी भागात ही परंपरा काही प्रमाणात लुप्त होत चालली असताना ओरायन मॉलने ही संस्कृती जपत भव्य सिंधुदुर्ग किल्ला मॉलमध्ये उभारला आहे दिवाळीनिमित्त मॉलमध्ये येणाऱ्या ना नागरिकांमध्ये आपल्या संस्कृतीचा जागर व्हावा या दृष्टीने हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती ओरायन मॉलचे मालक मंगेश परुळेकर यांनी दिली आहे तर दरवर्षी दिवाळी आणि विविध सणांना आकर्षक संदेशात्मक देखावे उभारण्याचे काम ओरायन मॉल करते मॉल संस्कृती जरी पाश्चिमात्य संस्कृतीचा भाग असला तरी आमच्या मार्फत सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवून संस्कृतीचे जतन करण्याचे प्रयत्न करत असल्याचे मनन परुळेकर यांनी सांगितले नमस्कार मी अभिजित खांडकेकर मित्रांनो तुम्हाला माहितीये का तीनशे चारशे वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या राजाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्या महानायकाच्या दुर्गांच्या प्रतिकृती बनवणं हे जे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्याकडे बनवल्या जातात ना तशा जगात कुठेही कोणासाठीही बनवल्या जात नाहीत काही महिन्यांपूर्वीच युनेस्कोनं शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या पारा दुर्गांना जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून प्रमाणित केलं पण ते त्यांनी का केलं तुम्ही आम्ही मिळून काही करू शकतो का हा प्रश्न आहे आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठीच आम्ही घेऊन आलोय दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस यंदाच्या दिवाळीमध्ये आपल्याला दुर्ग आहेत पण यावेळेला प्रतिकृती बनवायची आहे युनेस्कोने प्रमाणित केलेल्या बारा दुर्गांपैकी कुठल्याही एका दुर्गाची आणि या दुर्गाबरोबर सेल्फी काढून अपलोड करायचा आहे इथे दुर्गोत्सवाच्या वेबसाईटवर आपल्याला एवढंच करायचं आहे अमृत नावाची महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे ते या चित्रांचं संकलन करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या विश्वविक्रम नोंदवणाऱ्या सगळ्यात प्रतिष्ठित संस्थेकडे पाठवते आणि आपण जर अपेक्षित आकडा ओलांडला तर प्रस्थापित होईल शिवछत्रपतींशी संलग्नित लोकसहभागातून निर्माण केलेला पहिला वहिला विश्वविक्रम आपल्या राजांना मानवंदना देण्याची याहून सुंदर संधी आपल्याला मिळूच शकणार नाही आणि हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यासाठी हातभार लावल्याबद्दल तुम्हाला काय मिळणार आहे हे पण ऐका सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला या मंगल उपक्रमामध्ये हातभार लावल्याबद्दल मिळणार आहे अभिनंदनाचं एक पत्र ते सुद्धा थेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं इतकंच नाही शिवरायांचे आठवावे रूप हा एक डिजिटल कोर्स आहे ज्याच्यामध्ये अडीचशेहून जास्त ऑडिओ आडियो आणि व्हिडिओ मधून शिवछत्रपतींच्या चरित्रातून आज आपण घ्यायचे धडे याबद्दल कमाल गोष्टी सांगितलेल्या आहेत तसं त्याचं सबस्क्रिप्शन कॉस्ट जी आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये पण ते तुम्हाला निशुल्क उपलब्ध होणार आहे दुर्गोत्सवामध्ये फक्त तुम्ही सहभागी होता याबद्दल मग यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी सज्ज होऊया दुर्गोत्सवात भाग घेऊया चला दुर्ग बनवूया